नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. उद्या 8 एप्रिलला अमावस्या आलेली आहे आणि ही सोमवारी अमावस्या आलेली असल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवती अमावस्या खास करून पितरांसाठी समर्पित आहे. या अमावस्येला पितृदोष कमी करण्यासाठी तुम्ही भरपूर असे उपाय करू शकतात. त्याचप्रमाणे अमावस्या तिथीला महादेवांची आणि माता पार्वतीची पूजा आपल्याला करायची आहे. सोमवती अमावस्येचं जर का व्रत केलं आणि महादेवांची आणि माता पार्वतीची जर का आपण या दिवशी पूजा केली तर असं म्हणतात आपलं वैवाहिक जीवन हे सुखी समृद्धी होते. ज्यांना शक्य असेल त्यांनी या अमावस्या तिथीचं व्रत हे करायचं आहे. त्याचप्रमाणे अमावस्या तिथीला आपले पितृदोष कमी करण्यासाठी, निगेटिव्ह ऊर्जा कमी करण्यासाठी, वास्तुदोष कमी करण्यासाठी, आपल्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, नको असलेल्या वाईट बाधा ह्या कमी करण्यासाठी या दिवशी आपण शक्य होतील तेवढे उपाय करायचे आहे. अमावस्या तिथीला आपल्याला अशाच गोष्टी नष्ट करण्यासाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून ह्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, 8 तारखेला मोठी अमावस्या आहे. ही अमावस्या सर्वात मोठी आहे आणि या अमावस्येला भरपूर असे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगा जल टाकायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गोमतीर पाणी देखील टाकू शकतात. एकतर गंगा जल टाका किंवा गोमतीर पाणी टाका किंवा दोन्हीही तुम्ही थोडं थोडं टाकलं तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला थोडं जाड मीठ टाकायचं आहे. जाड मीठ टाकल्यामुळे आपला शनिदोष असेल तर तो दूर होतो. त्याचप्रमाणे आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा ही कमी होते. त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर पाणी किंवा गंगाजल, त्याचबरोबर जाड मीठ टाकायचं आहे. ही अमावस्या तिथी पितरांना समर्पित असल्यामुळे या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडे काळे तीळ टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. जर का तुम्ही अमावस्येला अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकले तर यामुळे तुमचा पितृदोष देखील कमी होत असतो. तर बघा, आपला शनिदोष, पितृदोष, त्याचप्रमाणे इतर दोष, नजरबाधा, निगेटिव्ह ऊर्जा कमी करण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. तुमच्या घरातील सर्वांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आवर्जून अंघोळ करायची आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतेच, त्याचप्रमाणे आपल्यात आपल्या अवतीभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा देखील यामुळे कमी होते. अमावस्या तिथीला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला आणि यथाशक्तीने दान करण्याला खूप सारे महत्त्व असते. तर अशा वेळी आपण देखील घरामध्ये या पद्धतीने आंघोळ करून या स्नानाचं पुण्य हे मिळवू शकतो.
याचप्रमाणे तुमचा पितृदोष कमी करण्यासाठी तुम्ही या दिवशी तुमच्या घरात दक्षिण दिशेला एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेकडे मुख करून लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या पितरांसाठी सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला मुख्य दरवाजावर थोडंसं पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. याचबरोबर अमावस्या तिथीच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील तुम्ही माता लक्ष्मीची ही सेवा करू शकतात. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.